मंडळी, हल्ली सासवा सुनांचं भांडण होत नाही बरं का. सासवा असतात समजूतदार आणि सुना असतात शहाण्या. सासवांकडे असतात ठसठशीत मोठे मोठे दागिने आणि सुनांकडे असतात नाजूक नाजूक कलाकुसरीचे दागिने. सख्ख्या बहिणी सख्ख्या मैत्रिणी कशा कडाकडा भांडतो ते बघूया.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझी वाकी काय ग केलीस, काय ग केलीस?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? भावाच्या लग्नात मीच घातली, मीच घातली.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझा चक्रहार काय ग केलास, काय ग केलास?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? भावाच्या लग्नात बहिणीला दिला, बहिणीला दिला.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझे तोडे काय ग केलेस, काय ग केलेस?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? भावाच्या लग्नात वहिनीला दिले, वहिनीला दिले.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझे दागिने घेतलेस का ग, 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 का ग.
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? आपल्याकडे तीस ते पस्तीस पारंपरिक आणि हटके अशा फुगड्या आहेत. त्याच्यातल्या काही आपण फुगड्या बघणार आहोत. पारंपरिक तवा फुगडी, जात फुगडी आणि केरसुणी फुगडी. पहिली आहे मधोमध बस फुगडी आणि पाठीमागे आहेत मांडी फुगडी आणि ढोपर फुगडी. बाबाई तवा फुगडीचा खेळ आहे नवा नवा, आपला तोल सांभाळा, नाक जाईल आभाळा. केरसुणी बाई केरसुणी, केर काढू साऱ्या जणी, केराची झाली काढणी, खेळ खेळू केरसुणी. जात बाई जात कुरुंदाय जात, आपण बाई करू संकटावर मात, संकटावर मात. साताराला जाताना म्हणे कोणाची तरी पडली होती बुगडी, साताराला जाताना म्हणे कोणाची तरी पडली होती बुगडी, आम्ही खेळ खेळतोय पालथी मांडी फुगडी, आम्ही खेळ खेळतोय पालथी मांडी फुगडी. मंगळागौरीला खेळायला जाताना काढली ठेवणीतली लुगडी, मंगळागौरीच्या खेळायला जाताना खेळ काढली ठेवणीतली लुगडी, आम्ही खेळ खेळतोय ढोपर फुगडी, आम्ही खेळ खेळतोय ढोपर फुगडी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bhatkanti आणि बरंच काही.